तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK 9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK 9 news.
नमस्कार, आपण पाहत आहात BK 9 Marathi. Nandgaon तालुक्यातील बाणगाव बुद्रुक येथे मराठा विद्याप्रसारक समाज, नाशिक संचलित जनता विद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात, भक्तिभावाने आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात शालेय समितीचे अध्यक्ष चांगदेव देवकर यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी समिती सदस्य शांताराम पाटील, मच्छिंद्र कवडे, प्रभाकर गोराडे, ज्ञानदेव कवडे, अनिल कवडे, प्रभाकर कवडे, रवींद्र कवडे, बाळू पाटील, विकास कवडे आणि अतुल कवडे यांनी सामूहिक आरती करून महाराजांना अभिवादन केले. प्रास्ताविकात मुख्याध्यापक पी. डी. शिसोदे यांनी शिवाजी महाराजांच्या जीवनकार्याचा परिचय करून दिला. मार्गदर्शनपर भाषणात त्यांनी महाराजांचे शौर्य, दूरदृष्टी, संघटन कौशल्य, स्त्री सन्मानाची भूमिका आणि स्वराज्य स्थापनेतील पराक्रम यांचा सविस्तर आढावा घेत विद्यार्थ्यांना त्यांचे आदर्श अंगीकारण्याचे आवाहन केले. कार्यक्रमानिमित्त सांस्कृतिक प्रमुख व्ही. ए. शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी भाषणे, कविता, पोवाडे आणि नाट्यछटा सादर करत वातावरण भारावून टाकले. शिवकालीन वेशभूषेत विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाला विशेष रंगत आणली. देशभक्तीपर गीतांनी संपूर्ण परिसर देशभक्तीने दुमदुमून गेला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक आर. ए. चोळके यांनी केले तर आभार प्रदर्शन एन. बी. दाखणे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी S. A. Borse, P. P. Ghodke, G. P. Kawade, Govind Aher यांच्यासह शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा प्रकारे जनता विद्यालयात शिवजयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी होत विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती आणि प्रेरणेची नवी ऊर्जा निर्माण झाली.
सोनेरी नव्हता. माझा राजा ज्या दिवशी जन्माला आला ना, तो दिवस त्याने सोनेरी झाला, त्याच्या कर्तृत्वाने सोनेरी झालेला आहे. 1630च्या अगोदर बघा तुम्ही, 19 फेब्रुवारी काही महत्व नव्हतं, परंतु ज्या दिवशी माझ्या राजाचा जन्म झाला ना 19 फेब्रुवारी, त्या दिवशी माझ्या राजाने काय केलं माहितीये का? स्वतःच्या कर्तृत्वानं तो दिवस काय केला? पवित्र केला. म्हणून मला असं म्हणावं वाटतं की काय, अरे उन्होंने नस देखी हमारी, अरे उन्होंने नस देखी हमारी, बीमार लिख दिया. हमने रोग पूछा उनसे तो भगवे से प्यार लिख दिया. अरे हमने रोग पूछा उनसे तो उन्होंने भगवे से प्यार लिख दिया. कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के, कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के, जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया, छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील आदरणीय सर्व सगळ्यांची नावं मला ज्ञात नाही, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, सर्व सहकारी, सर्व गावकरी, सर्व शालेय समितीचे अध्यक्ष, उपसभापती, सदस्य यांना अभिवादन करतो. तसेच आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक शिसोदे सर, माझे सर्व सहकारी, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य उभं राहिलं कसं? स्वराज्य निर्माण झालं कसं? आपण एक वाक्य नेहमी वाचतो, त्याचे बॅनरही वाचतो, रयतेच राज्य व्हावं ही कोणाची इच्छा? स्त्रींची इच्छा. वाचलंय वाक्य? रयतेच राज्य व्हावं ही कोणाची इच्छा आहे? स्त्रींची इच्छा आहे. आणि ती स्त्रींची इच्छा जर पूर्ण करणारा कोण असेल, त्या जगामध्ये आपल्या आईची इच्छा पूर्ण करणारा एकमेव राजा होता आणि तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. हे स्वराज्य नेमकं शिवाजी महाराज म्हणजे कोण? मला एका जणाने विचारलं, सर शिवाजी महाराज म्हणजे कोण? तेव्हा मी म्हटलं त्याला 350 वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, जर्मन, इंग्रज, फ्रेंच यासारख्यांचा जर्मनी काळ म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यासारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा, सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा, कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा, सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा, रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा, अख्खा जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा, झोपलेल्या षंढ जनतेला जाग करण्याचं चपराक म्हणजे शिवबा.